या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे hotel Verma palace, pure veg multi cuisine restaurant, luxurious A C room, banquet hall, open terrace restaurant. ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस, नगर मनमाड महामार्ग, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आणखी एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या येवल्यातून पाहत आहोत. नगर मनमाड महामार्गावर येवला शहरात कविता वाईनसमोर एका महिलेला अज्ञात वाहनाने धडक दिली असून या धडकेत या महिलेचा जागीच मृत्यू झाला आहे. माया प्रकाश पडवळ, राहणार संवत्सर असं या महिलेचं नाव असून ही महिला आपल्या पतीसह येवल्यात खरेदीसाठी आली होती. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे की या महिलेच्या मुलीचा विवाह पुढच्या महिन्यात आयोजित करण्यात आला होता. या विवाहाच्या खरेदीसाठी व निमंत्रणासाठी ही महिला व तिचे पती येवल्यात आले होते आणि त्यांच्यावरच ही काळानं झडप घातली. दरम्यान या अपघातामुळे पुन्हा नगर मनमाड महामार्ग मृत्यूचा सापळा झालाय की काय हा प्रश्न निर्माण झालेला आहे. येवला शहराला तातडीनं बायपास व्यवस्था रस्त्याची गरज असल्याची मागणी आता नागरिक करू लागले आहे. आणखी किती जीव जाण्याची वाट प्रशासन पाहतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे वर्मा लॉन्स, बंद नव्हे दर जुनेच. येवला तालुक्यातील एकमेव प्रीमियम लॉन्स व मंगल कार्यालय, जागतिक दर्जाच्या डेकोरेशनसह प्रशस्त पार्किंग, केटरची सुविधा अत्यंत कमी दरात उपलब्ध. आजच भेट द्या वर्मा लॉन्स, नाशिक संभाजीनगर महामार्ग, एरंडगाव, तालुका येवला.